बाप बाप असते माय. आम्ही आमच्या संस्कृतीनं मायचा महिमा गायला. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी. अनेक साहित्यिकांनी, कवींनी कविता केल्या, साहित्यिकांनी लेख लिहिले आईवर. आईचा गवगवा, आईचा महिमा अनंत लोकांनी गायलाय. पण बाप मात्र आमचा समाज, आमची संस्कृती विसरलाय. बाप बाप असते, नाही का? एवढ्या अंधाऱ्या रात्री विजांचा कडकडाट चाललाय, यमुना दुथडी भरली आहे. अहो, आपल्या जीवाचं काही झालं तर चालते, पण माझा बालकृष्ण वाचला पाहिजे. बापाची अश्रू दिसत नाही, बापाचं कर्तव्य दिसत नाही. मायनं फोडलेला टाहो सर्व जगाला दिसते, पण बापाच्या वेदना मात्र जगाले समजत नाही. नाही का? बाप बापच असते. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर.